Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पृथ्वीराज पाटील व जयश्रीताईंच्या प्रवेशात सुधीर दादांची राजकीय अस्वस्थता. विधानसभेलाच निवडणुकीतून माघार घेतलेले सुधीर दादा आता आले निष्ठावंतांना न्याय देण्यास. सुधीर दादांच्या भूमिकेमुळे महानगरपालिकेत गटबाजी उफाळणार. आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असे विधान करत राजकीय वर्तुळात एक प्रकारचा लेटर बॉम्बच टाकला आहे. मात्र त्यांच्या या भूमिकेमागे स्वतःची राजकीय अस्वस्थता दडलेली आहे अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मी यावेळी निवडणूक लढणार नाही असं जाहीर केलेले सुधीर गाडगीळ यांनी काँग्रेसमधील कलह पाहून भाजपच्या तिकिटावर रिंगणात उडी घेतली आणि विजयी झाले. पण या विजयामागे काँग्रेसचे दोन बंडखोर उमेदवार पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील या दोन्ही नेत्यांचा निर्णायक वाटा राहिलेला होता हे सांगायला विसरता येणार नाही. या दोघांच्या वादामुळेच सुधीरदादांना विजय मिळवता आला होता. मात्र आता पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील हे दोघेही अधिकृतपणे भाजपमध्ये दाखल झाले आहेत. त्यामुळे सुधीरदादांचे राजकीय महत्त्व कमी झाल्याचं दिसत असून त्यातूनच त्यांची अस्वस्थता उफाळून आली आहे हे स्पष्टपणे जाणवते. काँग्रेसच्या अंतर्गत वादाचा फायदा आतापर्यंत घेत असलेले सुधीर गाडगीळ आता स्वतः पक्षातच कोंडीत सापडल्याचे चित्र आहे. गाडगीळ यांनी आपल्या पत्रकात मी निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, कोणावरही अन्याय होणार नाही असा ठाम सूर लावला असला तरी त्यांच्या या विधानाचा रोख नेमका कुणाकडे आहे हा प्रश्न उपस्थित होत आहे. ते थेट पक्षप्रवेशासाठी पुढे असलेल्या भाजपमधील एका वरिष्ठ नेत्यालाच आव्हान देत आहेत का, अशी शंका कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. भाजपमध्ये नव्याने दाखल झालेल्या काही नगरसेवकांना प्राधान्य देण्याच्या हालचालींवर गाडगीळ यांनी अप्रत्यक्ष प्रहार केल्याचे दिसून येते. नव्या कार्यकर्त्यांचा पक्षात प्रवेश सुरू असला तरी जुन्यांवर अन्याय होऊ देणार नाही असा त्यांचा इशारा या अस्वस्थतेचे द्योतक आहे. पक्षात स्वतःचे महत्त्व घटल्यानेच हा लेटर बॉम्ब टाकण्याची वेळ त्यांच्यावर आली अशी चर्चाही मतदारसंघात रंगली आहे.
राजकीय जाणकारांच्या मते भाजपमध्ये सध्या सांगलीत नेतृत्वाच्या अनेक पातळ्यांवर नवीन समीकरणे तयार होत आहेत आणि या बदलत्या राजकारणात सुधीरदादांची भूमिका दुय्यम ठरू लागल्यानेच त्यांनी न्यायाच्या नावाखाली स्वतःचे अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. एकूणच सुधीर गाडगीळ अस्वस्थ आहेत हे आता स्पष्टपणे दिसून येत आहे आणि त्यांचे हे विधान भाजपमधील गटबाजी अधिक वाढवणारे ठरू शकते, जे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने पक्षासाठी कधीही अडचणीची गोष्ट ठरू शकते.